श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्रमंथनातून धन्वंतरी यांचा जन्म झाला. चार हात असलेल्या भगवान धन्वंतरी यांचे एका हातामध्ये अमृत कलश, दुसऱ्या हातामध्ये जळू, तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र आहे. यंदा अठरा ऑक्टोबर शनिवारी धनत्रयोदशी आहे. या दिवशी नेमकी कशा पद्धतीने पूजा करायची ते पाहूया. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यामध्ये धने भरून त्याचे पूजन केले जाते आणि दुसऱ्या दिवसापासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पिठामध्ये हळद घालून दिवा तयार केला जातो आणि हा दिवा घराबाहेर प्रज्वलित केला जातो. दिव्याचे टोक दक्षिण दिशेला ठेवण्यास सांगितले आहे. असे केल्यास यमाची कृपा आपल्यावर होते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः या मंत्राचा जप आपण केला पाहिजे. याशिवाय धनप्राप्तीसाठी कुबेर चालिसाचे पठण आपण करावे किंवा धनत्रयोदशीसाठी खास असलेले कुबेर स्तोत्र देखील आपण म्हणले पाहिजे, जे लक्ष्मी माता आणि कुबेर देवता यांची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. अकाली मृत्यू कोणालाही येऊ नये यासाठी धनत्रयोदशीला संध्याकाळच्या वेळेस कणकेचे तेलाचे तेरा दिवे प्रज्वलित करून दिव्याचे तोंड घराच्या बाहेर दक्षिण दिशेला करावे. धनत्रयोदशीविषयीची एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. या पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी प्रगट झाले. भगवान धन्वंतरी हे देवांचे वैद्य म्हणूनही ओळखले जातात. भगवान धन्वंतरी प्रगट झाले तेव्हा त्यांच्या हातात सुवर्ण कलश होता. त्यातून पाठोपाठ लक्ष्मीही प्रकट झाली. म्हणून धन्वंतरीप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी ज्यांच्या हाती सोने चांदीची खरेदी असते त्यांच्या पाठोपाठ लक्ष्मी प्रगट होते आणि कृपावंत राहते. या पौराणिक कथेमुळे धनत्रयोदशीला सोने चांदी खरेदीची प्रथा सुरू झाली. ज्यांना ही खरेदी शक्य नाही त्यांनी आपल्या घरातील सोन्या चांदीच्या वस्तू धुवून पुसून लख्ख करून त्यांची पूजा करावी आणि संपत्तीत वाढ व्हावी अशी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात अर्थात संध्याकाळी यमदेवाला दीप आणि नैवेद्य समर्पित केल्यास अकाल मृत्यूचे भय राहत नाही. यमदीपदान प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी करावे.
या दिवशी कणकेचा दिवा करून त्याची ज्योत दक्षिण दिशेस होईल या पद्धतीने तो दिवा ठेवून पुढील मंत्र म्हणून दिव्याला नमस्कार करावा. मृत्युना पाशदंडाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्या दीपदानात सूर्यजहा प्रियताम मम. यानंतर हातामध्ये फूल घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत यमदेवाच्या दक्षिण दिशेला नमस्कार करावा. ओम यमदेवताय नमः नमस्कारं समर्पयामी. त्यानंतर हे फूल दिव्याजवळ ठेवावे आणि हातामध्ये बतासा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत बत्तासा दिव्याजवळ ठेवावा. ओम यमदेवताय नमः नैवेद्यम निवेदयामी. त्यानंतर हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन आचमन करण्यासाठी खालील मंत्राचा उच्चार करत दिव्याजवळ पाणी सोडावे. ओम यमदेवताय नमः आचमनार्थे जलम समर्पयामी. त्यानंतर पुन्हा ओम यमदेवताय नमः या मंत्राचा उच्चार करत दक्षिण दिशेला नमस्कार करावा. प्रदोष काळात यमदीपदान करावे. यासाठी पिठाचा मोठा दिवा घ्यावा. त्यानंतर स्वच्छ कापूस घेऊन दोन लांब वाती कराव्या. त्यांना दिव्यामध्ये एकमेकांच्या आडव्या दिशेने अशा प्रकारे ठेवा की वातीच्या चार टोके दिव्याच्या बाहेर दिसतील. आता त्यात तिळाचे तेल भरून थोडे काळे तीळ टाकावे. या दिव्याची अक्षत आणि फुलांनी पूजा करावी. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाबाहेर थोडी साखर आणि गव्हाची रास करून त्यावर दिवा लावावा. दिवा लावण्यापूर्वी तो पेटवून दक्षिण दिशेकडे पाहावे आणि तयार केलेल्या राशीवर चारमुखी दिवा ठेवावा. ओम यमदेवाय नमः म्हणत दक्षिण दिशेला नमस्कार करावा. या दिवशी दीपदान करण्यामागे एक पौराणिक कथा सांगितली गेली आहे. यमदेवांना त्यांच्या दूतांनी एक प्रसंग सांगितला. ते म्हणाले की एकदा जेव्हा भगवान यमदेव राजा हेमच्या मुलाचा प्राण घेत होते तेव्हा त्यांच्या नवविवाहित पत्नीचा दयनीय विलाप ऐकून आमचे हृदय दुखावले. वय कमी असल्याने त्याचा जीव घेऊ नये अशी इच्छा तिची होती. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांच्या शरीरातून प्राण निघत होते. पण आमची इच्छा असूनही आम्ही काही करू शकत नव्हतो. हे ऐकून यमराज दूताला म्हणाले, मला संपूर्ण कथा सांगा. यमराजाची आज्ञा मिळाल्यावर दूताने घटना सांगायला सुरुवात केली. त्याने सांगितले की एकदा हंस नावाचा एक पराक्रमी राजा शिकारीसाठी जंगलात गेला आणि भटकत असताना तो दुसऱ्या राजा हेमराजाच्या राज्यात पोहोचला. भूक आणि तहानेने व्याकुळ झालेल्या राजा हंसचे हेमराजने स्वागत केले. त्याच दिवशी हेमराजला पुत्रप्राप्ती झाली. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जेव्हा त्यांना पुत्ररूपात मूल प्राप्त झाले तेव्हा त्यानिमित्ताने एका उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एका परंपरेनुसार एका ज्योतिषालाही पाचारण करण्यात आले होते, ज्याने भाकीत केले की हे राजा, तुमच्या मुलाचे लग्न करू नका, कारण लग्नाच्या चौथ्या दिवशी सर्पदंश झाल्याने त्याचा अकाली मृत्यू होईल. हे ऐकून राज्य दुःखात बुडाले. तेथे पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या राजा हंसालाही फार वाईट वाटले. हेमराजचे सांत्वन करताना ते म्हणाले, हे महाराजा, काळजी करू नका. मी राजपुत्राच्या जीवाचे रक्षण करीन. आपल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी राजा हंसने यमुनेच्या तीरावर एक किल्ला बांधला, ज्यामध्ये परवानगीशिवाय वाराही प्रवेश करू शकत नव्हता. याच किल्ल्याच्या सुरक्षिततेत राजपुत्र तरुण झाला. राजपुत्राने कोणत्याही स्त्रीला पाहिले नव्हते. पण एके दिवशी नशिबाने त्याला एक राजकुमारी दिसली. एकमेकांना पाहून दोघेही मोहित झाले आणि त्यांनी एकमेकांशी लग्न केले. ते दोघेही प्रत्यक्षात कामदेव आणि रतिदेवीच्या जोडप्यासारखे दिसत होते. राजा हंसाला कळाल्यावर त्याला ज्योतिषाचे भाकीत आठवले. हंस आणि राजा हेमराज या दोघांनीही कायदा बदलण्याचा निर्णय घेतला. लग्नाच्या चौथ्या दिवशी मला तिला मारायला जायचे होते. मी माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी आलो. मी प्रवेश करू नये म्हणून त्या लोकांनी अनेक प्रयत्न केले आणि चौथा दिवस निघून गेला. पण तुमच्या प्रतापामुळे तुमच्या दूतांचा प्रवेश कोणीही रोखू शकत नाही. दूत म्हणाला की मी त्याचा जीव घेतला. जिथे क्षणापूर्वीपर्यंत उत्सवाचे वातावरण होते, तिथे आरडाओरडा सुरू झाला. नवविवाहित राजकन्या एवढ्या दयाळूपणे रडत होती की ते ऐकून माझे कठोर हृदय विचलित झाले. महाराज, मी स्वतः रडायला लागलो, पण कर्तव्याच्या धाग्याने मला तेथून जीव काढावा लागला. अशी कथा सांगून यमदूत शांत झाला. तिथे पूर्ण शांतता होती. हे ऐकून यमराज स्वतः भावूक झाले. काही वेळ गप्प राहिल्यावर ते म्हणाले, तुझी ही दयनीय कहाणी ऐकून मीही व्याकुळ झालो आहे. पण मी काय करू? निर्मात्याने माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आहे. कायद्याच्या राज्याचे रक्षण करण्यासाठी आपल्याला हे काम करावे लागेल, अन्यथा पृथ्वीवर असमतोल निर्माण होईल. हे ऐकून दूताने हिंमत एकवटून विचारले, महाराज, तुम्ही म्हणता ते अगदी खरे आहे. जर सजीवांचे प्राण गेले नाहीत तर पृथ्वीवर जागा उरणार नाही. त्याची संपत्ती एका दिवसात संपेल. पण महाराज, कोणाचाही जीव अकाली जाऊ नये. तो राजकुमार फक्त सोळा वर्षांचा होता. त्याने आपले आयुष्यही पाहिले नव्हते. आयुष्यात आणखी काही वर्षे मिळाली असती आणि जीवनातील सुखे उपभोगून तो मेला असता तर कदाचित असे दुःख आले नसते. जीव अकाली मृत्यूला बळी पडू नये यासाठी काय उपाय असू शकत नाही का? तुम्ही एवढेच करू शकता. कृपया उपाय सुचवा, जेणेकरून कुणालाही अकाली मृत्यूला सामोरे जावे लागणार नाही. यावर यमराज म्हणाले, तुझं म्हणणं बरोबर आहे. मी तुम्हाला हे करण्याचा एक मार्ग सांगतो.
यमदेव म्हणाले,
की कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशीच्या रात्री जो मनुष्य माझी पूजा करून दक्षिणाभिमुख दीप लावतो त्याला कधीही अकाली मृत्यूची भीती वाटत नाही. याशिवाय दीप प्रज्वलित करताना त्या प्राण्याला आयुष्यभर सदाचाराच्या मार्गावर चालण्याचे वचनही द्यावे लागेल. जो असे करतो तो कधीही अकाली मृत्यू पावणार नाही. सर्व सुखांचा उपभोग घेतल्यानंतरच तो मरेल. तेव्हापासून कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली असे मानले जाते. धन्यवाद.